ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माझ्यावरचा गुन्हा हा राजकीय स्टंट, दोषींवर कडक कारवाईची मागणी माजी आमदार शिरीष चौधरी. माझ्यावर दाखल झालेला गुन्हा हा पूर्णतः खोटा व बनावट असून केवळ राजकीय स्टंट आहे, असा गंभीर आरोप माजी आमदार शिरीष चौधरी यांनी केला आहे. त्यांच्या घरावर झालेल्या हल्ल्याबाबत त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली.
नियोजनबद्ध पद्धतीने गावातील काही समाजकंटकांमार्फत त्यांच्या घरावर हल्ला करण्यात आला आणि जीवे मारण्याचा प्रयत्न झाला, अशी माहिती त्यांनी दिली. या घटनेमुळे परिसरात भीती निर्माण झाली असल्याचे ते म्हणाले. चौधरी म्हणाले, या हल्ल्यामागे दुसऱ्याच व्यक्तीचा हात आहे. मुख्य सूत्रधाराला तातडीने अटक करण्यात यावी. विरोधकांकडून दबाव टाकण्यासाठी व राजकीय बदनामी करण्याच्या उद्देशाने हा कट रचण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला. जो दोषी असेल, तो थेट हल्लेखोर असो किंवा पडद्यामागील सूत्रधार, त्याच्यावर कडक कारवाई होईल, असंही त्यांनी सांगितलं.